तब्बल 13 वर्ष बंद अवस्थेत असणाऱ्या यशवंत सहकारी साखर कारखान्याची निवडणूक येत्या 9 मार्चला होत आहे. अण्णासाहेब मगर रयत सहकारी पॅनल आणि अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडी असे दोन पॅनल समोरासमोर उभे ठाकलेले असताना एकूण 6 गटातून 15 जागा सर्वसाधारण, 2 जागा महिला आणि प्रत्येकी 1 जागा ओबीसी प्रवर्ग, 1 SC आणि 1 NT प्रवर्ग अशी रचना आहे. आजवर कारखान्यावर जास्त मतदान संख्या असणाऱ्या गावांना नेहमी प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळत आली आहे. कमी मतदान संख्या म्हणूनच नेहमी काही गावांना संधीपासून वंचित ठेवणं, स्वर्गीय अण्णासाहेब मगर यांनी तत्कालीन सहकाऱ्यांच्या साथीनं सुरू केलेल्या कारखान्यावर आजवरच्या प्रतिनिधींनी केलेल्या चुकीच्या कारभारामुळे कारखान्याची झालेली दुरावस्था, शेतकरी बंधूंची थकीत बिलं आणि कामगार बांधवांना हक्काचा मोबदला न मिळणं, प्रस्थापितांनाच नेहमी संधी देणं, सामान्यांना नेहमी डावलणं या सर्व चुकीच्या गोष्टींना प्रतिकार म्हणून केसनंद आणि परिसरातील मतदारांनी एक विचारानं ओबीसी प्रवर्गातून केसनंदचे माजी उपसरपंच संतोष पोपट हरगुडे यांना निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी बळ दिलंय. केसनंद गावातील तरुणांची वज्रमूठ, तालुक्यातले मित्र परिवार, विशेष म्हणजे तालुक्यातले नातेवाईक, सगळे सोयरे या सर्वांनी खऱ्या अर्थानं प्रचाराची धुरा हाती घेतली आहे. हा सर्व प्रतिसाद पाहून उमेदवार संतोष हरगुडे भारावून गेलेत. एवढा मोठा प्रतिसाद म्हणजे जरांगे पाटलांच्या त्यागाचं, समर्पणाचं फलित आहे अशी धारणा या निमित्तानं झाली आहे. हा उमेदवार म्हणजे सामान्य कुटुंबातून शेती करता करता उत्तम संघटन करून राजकीय, सामाजिक, क्रीडा क्षेत्रात भक्कम पाय रोवलेलं व्यक्तिमत्व आहे. ऊस आणि कांदा पिकाचं विक्रमी उत्पादन घेणं, शेतीसोबतच पशुपालनाची जोड देऊन आपला प्रपंच करत असताना त्यांचा मुलगा अर्जुन हॉकी खेळामध्ये अंडर 19ला दिल्ली येथे राष्ट्रीय स्तरावर प्रावीण्य मिळवतोय. मुलगी अंजली महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत असून राज्यसेवा परीक्षेची तयारी करते. छोटे बंधू धनाजी हरगुडे ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत आहेत. कौटुंबिक प्रगती आणि प्रगतशील शेती या सर्व स्तरातून खऱ्या अर्थानं त्यांच्या पत्नीची त्यांना खंबीर साथ आहे. अशा या अष्टपैलू उमेदवाराला सर्वांची साथ लाभली तर येणाऱ्या काळात कारखाना चालू करणं, न खाऊंगा न खाने दूंगा या त्यांच्या ब्रीदवाक्याप्रमाणे कारभार पारदर्शक करणं, शेतकरी आणि कामगारांची थकीत देणी मिळवून देणं या बाबतीत नक्की प्रामाणिकपणे खरे उतरतील असा मतदारांना विश्वास वाटतोय. म्हणूनच गावातील आजी माजी पदाधिकारी आणि तरुणांनी, परिसरातील मित्रपरिवार, माता भगिनी, सगळे सोयरे यांनी प्रचाराची संपूर्ण धुरा खांद्यावर घेतली आहे. असं सकारात्मक वातावरण पाहून संपूर्ण कार्यक्षेत्रात एकच चर्चा आहे की नारळ या चिन्हाला उच्चांकी मतदान होऊन ओबीसी प्रवर्गातील कुणबी मराठा उमेदवार संतोष हरगुडे नक्की विजयी होतील असा विश्वास व्यक्त होताना दिसतोय.